म्हणजे जे कोणी ती शाळा चालवायला गेले असे लोक हे अनुदानित आश्रमशाळा चालवतात. ज्या ठिकाणी जो शिक्षक भरला जातोय तो शिक्षक कसा भरला जातोय? नियमित वेतनावरती भरला जातोय. आणि तेच आदिवासी विकास भवन आमच्या आदिवासी आश्रमशाळा चालवतात. इथे मात्र काय होतं, ते बाह्य स्रोताने भरती करा. बाह्य स्रोत म्हणजे कंट्रॅक्टी पद्धत. मी तुम्हाला मित्रांनो सांगतो की आपले माननीय मंत्री महोदय, आदिवासी मंत्री महोदय, ते स्वतः शिक्षक आहेत आणि एक शिक्षक संपूर्ण शिक्षक जमातीचा या ठिकाणी अवमान करत आहे, कारण त्यांनी शिक्षकाला कॉन्ट्रॅक्टी पद्धतीने भरण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. आणि दुसरं मला सांगतो, या ठिकाणी गेल्या 48 दिवसामध्ये आम्ही आणि सर्व लोकप्रतिनिधी अनेक अनेक वेळा मुंबईला गेले. आपल्या मंत्री महोदयांनी आपल्याला कुणालाही वेळ दिली नाही. माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी कोणाला वेळ दिली नाही. एवढंच नाही तर या ठिकाणी आमच्या खुर्चीवर बसले या ठिकाणच्या आयुक्त मॅडम, या आयुक्त मॅडम एकदाही तुमच्यासाठी पायऱ्या उतरून खाली आलेल्या नाही आणि म्हणून मी या सर्वांचा निषेध करतो. मला मित्रांनो हे सांगायचं आहे आपल्यासाठी की रोज काय होत आहे, रोज काहीतरी नवीन नवीन षडयंत्र येतात आपल्यासाठी. आणि आजचंही षडयंत्र असं आहे की 2 महिन्यापूर्वी आमची मिटिंग झाली होती, आम्ही पण त्या मिटिंगला उपस्थित होतो. माननीय नितीन पवार साहेब पण त्या मिटिंगला उपस्थित त्या ठिकाणी होते. हा मुद्दा आम्ही तेव्हा सांगितला होता की आमच्यासाठी बाहेर का, याच्यावरती आम्हाला काही उत्तर मिळालं नाही. आणि आज आमचे लोक आहेत या मुलांसाठी ते येऊ नये म्हणून राज्यपाल महोदयांनी आज पुन्हा एकदा मिटिंग लावली आणि आमच्या सर्व लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी बोलून घेतले. मी कोणावर आरोप करणार नाही, पण या सर्वांनी प्रयत्न केले.
बोला ना. Nashik ला.
त्याला या ठिकाणी नितीन भाऊ उपस्थित आहेत. हे लोक अक्षरशः हताश झाले. झिरवाळ साहेबांनी डोक्याला हात लावून घेतलंय, काय करायचं. त्या ठिकाणी सर्वच आपले लोकप्रतिनिधी होते, हे सर्व प्रयत्न करत होते की हा हे बाह्य स्वतः विचार रद्द व्हावा, पण त्यांना कोणीच ऐकलं नाही, ते हताश झाले आणि म्हणून या ठिकाणी हा आजचा दिवस आला आहे.
आहे ना.
एक कालखंडामध्ये हे आंदोलन बिराड आंदोलन होतं. पहिल्यांदा आपण त्या ठिकाणी
मायावरून नव्हता लावला.
पायी पायी त्या ठिकाणी सोगरस फाट्यापासून पायी पायी चालत ट्रक टर्मिनल पर्यंत आले, पण काही दलाल लोक मध्ये घुसले, तुम्हाला आश्वासन दिलं आणि हे आंदोलन थांबवा अशा प्रकारचं आश्वासन तुम्हाला दिलं होतं की नाही?
आहे. इथलंच आहे कोणतरी.
दिलं होतं. 2 दिवसापासून आम्हाला लोक डोक्यावर भेटायला येतात, आम्हाला पण.
लागेल.